शिरोली येथे दोन हजार अकरा साली झालेल्या ऊस आंदोलनाच्या प्रकरणाच्या गुन्ह्यातून राजू शेट्टी यांच्यासह ऐंशी जणांची KOLHAPUR सत्र न्यायालयाने आज निर्दोष मुक्तता केली आहे. तब्बल पंधरा वर्षानंतर हा निकाल लागल्याने आंदोलनातील शेतकऱ्यांनी न्यायालयाच्या आवारातच आनंद व्यक्त केला. आंदोलन दडपण्यासाठी तत्कालीन राज्य सरकारने पोलीस प्रशासनाला हाताशी धरून जाणीवपूर्वक हा गुन्हा दाखल केलेला होता. या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता झाल्याने चळवळीमध्ये लढण्यासाठी कार्यकर्त्यांना पुन्हा बळ आले असल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी व्यक्त केली आहे. या आंदोलनावेळी एका पोलिसाचा मृत्यू झाला होता, त्यामुळे आंदोलकांवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले होते. या प्रकरणाचे सुरुवातीला वडगाव न्यायालयात कामकाज चालले, त्यानंतर जिल्हा सत्र न्यायालयाकडे सदर प्रकरण वर्ग करण्यात आले. गेली पंधरा वर्षे या आंदोलनातील गुन्हे दाखल झालेले शेतकरी न्यायालयाच्या पायऱ्या झिजवीत होते. अखेर प्रदीर्घ वर्षानंतर सर्व आंदोलकांची आज न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली आहे. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.